मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर व्हाईट टॉपिंगचे काम सध्या सुरू असून गेल्या वर्षभरापासून रस्त्याची दुर्दशा करणाऱ्या महामार्ग प्राधिकरण व ठेकेदारांच्या मनमानी कारभाराला चाप लावण्यासाठी, बोगस कामाला लगाम घालण्यासाठी अखेर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे यांची भेट पालघरच्या भूमिपुत्रांनी दिल्लीला जाऊन शरद पवारांकडे साकडं टाकले. किती महिने सहन करायचे? 2 महिन्यातच रस्ता निकृष्ट दर्जाचा असल्यामुळे तो खराब होतोय. तर पर्यायी व्यवस्था उपलब्ध न करता ठेकेदार मनमानी कारभार, व्हाईट टॉपिंगचे काम सुरू ठेवत राजकीय लोकप्रतिनिधी यांना न जुमानता ठेकेदार मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी व गृहमंत्री अमित शहा यांचे व्हॉट्सॲप डीपीला फोटो ठेवून माझं काही होऊ शकत नाही हा दाखवण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. त्यामुळे MH 48 WhatsApp ग्रुपचे सदस्य जावेद लुलानिया व सदस्यांनी खासदार शरद पवार यांची भेट घेत महामार्गाची समस्या मांडली आहे. रस्ते दुर्घटना सुरक्षित समिती लक्ष देत नसल्यामुळे महामार्गावरती प्रवास वाहतूकदारांना मोठ्या समस्येला सामोरे जावे लागते. उपोषण, धरणे आंदोलने, लेखी तोंडी पत्रव्यवहार करून सुद्धा कुठल्याही प्रकारे मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण व ठेकेदार कंपनी पालघरचे जिल्हाधिकारी नीट लक्ष अंमलबजावणी करत नसल्यामुळेच MH 48चे व्हॉट्सअप ग्रुप सदस्यांनी थेट दिल्ली येथे जाऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संस्थापक खासदार शरदचंद्र पवार व सुप्रिया सुळे यांना भेटून या महामार्गाविषयी चर्चा करत त्यांना निवेदन दिले. शरद पवार व सुप्रिया सुळे या निवेदनाच्या बाबतीत निश्चितच लोकसभेत आवाज उठवणार असल्याचे जावेद लुलानिया यांनी सांगितले. व्हाईट टॉपिंगचे काम चालू झाल्यानंतर जवळपास 40 40 लोक या महामार्गावरती मृत्युमुखी पावलेत, तर अनेक जण जखमी व अपंग अवस्थेत असल्याचे पालघरच्या भूमिपुत्रांचा आवाज बुलंद करण्यासाठी जावेद लुलानिया थेट दिल्लीला पोहोचले. दिल्लीत आणि महाराष्ट्रात सत्ताधारी असलेले तीन प्रमुख राजकीय पक्ष तोंडावर बोट, डोळ्यावर पट्टी ठेवून मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाबाबत आंदोलन तर सोडा, ब्र शब्द सुद्धा काढायला तयार नाही. गृहमंत्री अमित शहांना इतके लोक घाबरतात, त्यामुळे सत्ताधाऱ्यांकडून काय अपेक्षा करायची? म्हणून सर्वसामान्य जनतेसाठी, प्रवासी नागरिकांसाठी, प्रवाशांचे जीव वाचवावे म्हणून महामार्ग सुधारणा करण्यासाठी भूमिपुत्र संघटनेसह MH 48 WhatsApp ग्रुपच्या माध्यमातून दिल्लीला जाऊन जनतेच्या वतीने पवार साहेबांना समस्या मांडल्या, असे जावेद लुलानिया यांनी सांगितले.